अंगार. नमस्कार मित्रांनो, एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुमका होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज होळी आणि होळीचो पहिलो दिवस आणि काल आमच्या मांडावरती नारळ ठेवल्याने नारळ ठेवल्याने आणि होळीक सुरुवात झाली. आणि आज सकाळी होळी तोडण्यासाठी म्हणजेच सगळं पूर्ण गावातले लोक आमच्याकडे येतील आणि त्याच्यानंतर आता ढोलबिल वाजवणार आमच्या शाळेकडे. आणि हे ना सगळे जमल्यानंतर आम्ही काय त्यांना चहा नाश्ता देऊ आणि त्यानंतर ठरवणार की होळी खंय बघितली आणि खंय ना, त्यानंतर होळी कशा प्रकारे तोडली जात आहे या व्हिडिओत आपण नक्की बघूया. तर तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे जे काही नवीन नोटिफिकेशन येतील तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. आणि होळीचा आज पहिलाच दिवस, आता जायचं तुम्ही काय काय घेताय, सगळीकडे स्पीकरच आहे चालू आणि बरेचसे मुंबईवरनं लोक आली आहेत होळीसाठी. चला आता आमच्या घराकडे पण येतील. सकाळचे आता पावणे आठ वाजले आहेत. तुम्हीच येतास पहिले. यंदा उशीर कसो? यंदा उशीर कसो मग? हा हा, रात्री नाटका होती बरोबर, त्याची जागरण. काय रे उशीर तो तुका पण?
आंघोळ करू नको.
हम्म, आज दोघेच.
परसाद मांडावरती
यंदा उशीर झाला ना अर्धा तास.
कसो कसो नाही मांडराचा म्हणजे आम्ही बरोबर इला टाइम थंय मांडर बसला.
मग आठ वाजता होता. हा हा.
हॅलो.
हम्म, नाहीतर लाव.
आधी तोंडात लपवतात, मोजणार आहे पाव किती खातलं ते. जाणू आज
वाकडे होतो थंयच घालून दे टोपात नेऊन.
लाईट गेली काय?
त्याच्यात राहुलो ना पण ते वाकडे होणार आहे.
ह्याचा ह्याचा काय बाय चमच्यात बघ काय
ह्या सफाई असा म्हणून
नाही असली परत बसले दोन काढू का त्या.
ती या ना तकडे ताटली ती बघ.
हा घातलंय
किती ताटली.
दे.
हा ऐती ऐती.
रामा.
अरे मग
शैल्या
तू करायचं मग जमत बघ एक एक खाली ठेव. हातला उसळ आहे उसळ.
काय?
बाजू
वा, असा रसो असो काय? अहो रसो हा. आधी त्या पाहुण्यांचो करते बाजूच्या बाजू पाहुणं बसला ना. होय होय देता देता. या एवढा भरून दिला.
संपला.
त्या दत्ताने मगाशी सांगितलं, मी पळालो मोबाईल धरतो याच्याकडे देऊन तू गा-
गो खाऊन घ्या या, गो कोणतं तरी येईल आहे.
लंग्या बाबा येलो रे, होय रे बाबा येलो.
तू घेतलं.
चल काय नाही आधी बाहेर उचलू गेलो तो. क- हं?
कोणाक ना भेटल्या कॉफी? कॉफी हा हा देते देते. काय होळी होळी
कोट्यार कोट्यार
म्हणजे पाटणा जायचं त्यांच्या. हा हा पाव घे.
घेते.
बरी आली या
बरे झाले जरा, मस्त आले, भारी.
हॉटेल सारखी. हा कोण आकडे पांड्याचा खा आणि सांग कशी झाली या.
मस्त भारी फुरी फुरी बस झाली बस झाली.
काला
घे माका पण घेऊन ये, माका पण आण.
हा तो पण आणू नाही ते
पाण्याचा पाव कसे आहेत?
भारी.
मवत
घरातच केल्यानी, घरातच केल्यानी.
रात्री नाही ते.
कशाक रात्री काय?
अरे पापलेटला ना बाप माझा एक एक येता एक एक
हम्म
येऊ चल चमचो.
भाऊ नो, एक पा पाव आणा आणि कॉफी घेऊन आ.
हम्म
बस.
एक पाव.
बस झाले.
बस झाला आणि हा हा मग खा बघतो का खा.
तुम्ही जाता?
हा कुठे होता मगासपासून? काय रे घरी होतो.
बस.
घे यांका पाव दे, यांका पाव दे आधी. दमली होतो वाटून वाटून. धर धर.
असंच पाव घाल आणि ताट प्लेट देऊन आता.
खा गो. अरे तू गेलस ना.
आलो कोण आहे आमच्या घरात काय
हा हा जोडीदार इले. बसा बसा थांबा.
बाय घे बस.
याओ. पाव नाश्ता झालो, आता होळी तोडतात. आणि होळी आमच्या घराच्या बाजूला देवी मामांच्या थंय धरल्यानी या. बघूया खायची ती.
ही गाव होळी एकदम मस्त. झाली तुमच्या तिकडची तयारी? काल थंडाच्या बाटल्या नेली.
आता तांदे बाई आता
हं?
नाही तो नाही बोललो, दोन रवान दे.
हो आबे धरल्यात.
नाही हो. ए दोन रवा.
ढिग्यारो आंबो होतो ना काय हो? मिरमिर होतोच तो वास आता म्हणजे दिसत नाही तो कॅमेऱ्यात. <laughs> दिसा गो.
ए आंबे गोळा करे. जरा जरा हात घाल, हात घाल, जरा हात घाल तिकडे गोडा. संजय का जरा जरा एका जरा हात घाल.
पांढरा काय बघतो? मोबाईल बिबाईल आणला ना,
पहिला प्रोटेक्शन
प्रोटेक्शन बघ, कवर बिवर घातला ना मोबाईलला.
आता रवा दे, सगळे गेल्यावर बघूया. जागेवर जाऊन काय तर बघूया. बांध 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 बांधाया नाही बांध तो शलो गेली बांध.
अरे काय चला आमच्याकडे सांगतालाच कधी
अरे आता म्हणता आधी होळी या करूया.
मोफत नाश्ता करून नाश्ता करून घेऊन जाते.
सुरेश मिस्त्री घरात
हे सुरेश मिस्त्रींचं घर.
होय ना, मराठीची माणसं कोण असो हय तुझा सकाळपासून राजा जाताना माका सांग मग बाबा.
हा हा हो चला
सांग दादा
नाश्ता करू.
जवळ नाश्ता
हो सोन्याक
माका नको, माका एक बस झालो.
देवा देवा खातलो तो.
नको नको, नाही नको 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 नको.
ही आंबेरी गाडूचा डोक्या कोणाचा चालला?
माझा.
हो नंतर आणि ते तोडू नको, हे टेम्प्यात भरून घेऊन जायची आंबेरी.
नारायण शेठांचा हवा आहे.
ही आता सगळी
आपला देवा देवाचा देवाचं काम वेळेवर होते असा मेस्त्री म्हणते.
तेव्हा बरोबर आहे मग. बरोबर म्हणजे.
तुम्ही आपला आपला एक तुमका पण बरा पडला, मेस्त्रींका पण बरा पडला.
सर्वांनाच बरं पडलं.
या आधी मस्त, नाही तर परत आंबे आंबेरी तोडा आणि परत तेवढे काढा.
हो.
होळी ते म्हणजे हे धरलं म्हणजे जर तुम्ही मनात धरला ते सांगूची नसता, डायरेक्ट घालून.
नाही कोणा काय बोलायचं असं नाही तर कोणतरी कोणतं चढा किंवा शंडो बिंडो मारी.
अच्छा
अगोदर अगोदरच.
म्हणून अगोदर सांगायचं ना.
तेच मगाशी मी विचार नसत होळी काय धरला होळी काय धरला.
पुढल्या वर्षी होळी तिकडे बघून झाली आता.
हा हा म्हणजे सांगणार नाही बरोबर.
पुढच्या वर्षी
म्हणजे कोणतरी मुद्दाम वरतो सेंडो मारून ठेवी.
हो मग फुगं.
त्याला माहिती असतं बरोबर.
पहिल्याडी ना असाच झाला म्हणजे अं, त्याच्या कामाक बोलावल्या आणि राजा यांच्या प्रश्न मी होळी आणला होते ती थैसूर चोरून त्या त्या शेवडो मारून घेतल्या वर आणि तुका दाखवीन, तुका ते तुका दाखवीन माझ्या बरोबर कधी येतो तू म्हणजे असं उद्या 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 तुका दाखवतो, उद्या देव आणून घेतो ना चवड्यात
हा हा
हा,
तेव्हा माका थंय फक्त काकानं आठवण कर आणि तुका दाखवतोय.
आपण विचार विचार
बघ तुका मी
त्यांका समजल्यावर तर वरतो चेंडू तोडून टाकले नाही. अच्छा म्हणून सांगूची नसतं आपण.
सांगायची नसते कोणाला.
मी त्यांका मगाशी विचारू बघत होतो होळी काय त्याला सांगू मगा ना.
आणि तोच बघणार. नाही सांगणार तो, कोणालाच नाही सांगणार, कोणालाच नाही सांगणार तो. त्याचं त्यांनाच माहिती असतं या लोकांना.
ते नंतर माका बाबा बोलले की सांगायची नसतं होळी खंय तोडतात ते, डायरेक्ट त्याका घेऊन जायचं असं त्यांका.
सांगायचं नसतं. जिथे हुटवळ मारे तो तिथे
तो बघून जाईल पुढे कोणी ते बघून ठेवलं.
हा, म्हणजे पुढच्या वर्षी पण आता यांनी बघून ठेव पुढच्या वर्षी बघून ठेवलेली असणार पण ती सांगणार नाही.
ठेवून ठेवलं नसणार त्यांना.
अरे होळी त्यांना मग बघलं कोणतं लांब म्हणून
बोललास ना खया ती तर मी कट करतलय.
आणि
हा मी कट करतलय खया ती होळी सांगितलं असती, नाही तर परत तो मालक ती तोडून ठेवी शेंडो.
हा अरे हा हा हा. त्या काय काय मला चांगले असतात, काका स्वतः सांगतात घेऊन जा म्हणून.
अरे काय काय माझ्या देवाच्या राशी म्हणजे हे आता एवढी दिलं म्हणजे तो
जा म्हणून सांगतो.
हॅलो
देव दारात दिलो ना सगळे गावकर लागला म्हणजे पुण्य लागता.
हा बोल.
मग
कॅमेरा बरा,
हम्म?
कॅमेरा हा वन प्लस क्लॅरिटी रावता शेवट.
हा.
काय आमका ही गाव गोळी उभी केल्याशिवाय ना.
तुमका बघलास होळी? नाही नाही, पण हा काय बघलास का? मी दाखवू काय?
का आमका मोठी नको, एकदम लहान हवी, कारण
नाही, लहानच तुका दाखवते, एकदम लहान दाखवते, चुक नका. ऐकलो बाबू?
तिघांका उचला होई. आणि यंदा धरलास ती एकदम आमच्या घराच्या जवळ धरलास, त्याच्यामुळे सगळे हत्यारा लगेच गावतले. कोण आहे ना? अंगारे पांड्या जा जा धर जा. काय रामा दमलस?
सोडा.
चव्हाट्यावरती इले आणि चव्हाट्यावरती आमचे सुरेश आहे काय गाडी घालता मंदार सुरेश हिरो बाबा.
डे नाईट सोडून इलेलो आमचो शैलेश मिस्त्री आणि डे पण कोणता डेला पण नाही गेला आहे तो शूटिंग साठी. आणि आम्ही डोळे रात्रभर जागरण करून नाईट करून आलो आहे.
आता येतो नाईट ना, खूप फिरायला होतो सगळा.
आज काकडी आहे.
हम्म येऊ की आमच्या घराकडे. होय ये ह्यो गेलो, ह्यो जो गेलो ऐक सांगतोय, पोलीस स्टेशनला आम्ही फोन करणार.
काय झाला
कमी जास्त काय झालं आम्ही सांगणार, असं असं होतो ते खंय गेले सकाळपासून नाही गायबच. सांगू काय? अरे क्या हे क्या गोरो झालं, गोरो गोरो झालं रे. हिला कधी काय गोरो कसं झालं ते सांग.
ब्लॉक केल्या.
भाविकांनी लवकरात लवकर चव्हाटा मंदिर या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भाविकांनी.
आधी वडापाव खा आबा, आधी वडापाव खा आबा, वडापाव खा. तर इलास तर श्यामादा वडापाव बनवता. नाव काय तर याचं आता? हा मानस वडापाव. आता बोर्ड नाही ना त्याच्यामुळे विसरलं. आणि सध्या ऑर्डर त्याची फुल आता. वडापाव कसले जबरदस्त. आणि होळी उभी करूसाठी एका आपण कातरकाडा म्हणता, त्या कातरकाडा तर असली किती दोन बनवतालाच की आका कातर
दोन दोन दोन
दोन असे वासे घेऊन मस्तपैकी कातरकाडा बनवतात. हे बघा, ह्यो वेल कसला हो.
हे वडाची पारांबी. पारंबी
आणि जो वेल दिसता तो दोन भाग वडाची पारंबी आहे.
ती वेलाची पारंबीच ती.
चिकन काम हो गया. त्याका सांग चिकन गणपतीक जसं डोळ्या उघडतो, गणपती डोळ्या उघडतो तसं खांब सरळ येऊ गयो.
फिनिशिंग होई.
हा फिनिशिंग चांगली.
गॉगल लावून काम करता, गॉगल लावून. ना न्याम दाख जवळजवळ चार फूट या न्याम काढूचा लागता.
काय असं दोन
ए या मुळात जाताला गोल नको करू.
होय मी नाही बोल नाही टाकून मारतो का फोटो काढ.
होय होय.
कसा कसा बांधायचा? हा जवळ सगळ्यांच्या पुढे थंडा पिता, एक तो बाटले काढून.
P P P P P
पित नाही आता, तू म्हणतोस म्हणून मी पितोय.
तो स्प्राईट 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 पिवा, स्प्राईट पिवा, स्प्राईट पण स्प्राईट पण स्प्राईट स्प्राईट पिवा.
स्प्राईट स्प्राईट पी, थांब बसान पिऊया रे. ठीक आहे बसान पिऊया.
आधी हो घ्या काय ग्लास.
दमाक झाला त्याकडे टाळ बांधून होऊन दे. टाईट आवळा.
घालतोय घालतोय माका घालतो सवय माहिती आहे.
घालूक बरोबर तो गॅट घालूक ऐकायचं नाही.
हो टाईट आवळा.
ठीक आहे, आता हातात घालतोय काय?
हा टायट आवळा.
तीस वर्षाचा टोय.
हो
हो
एका याच्यात जाणार नाही तो.
हो हो.
हे थांब, या वर कर. अरे ह्या वर कर असे बंद उचललो नाही.
हा थांब थांब, होतो होतो ना, थांब तुका दाखवतो बारीक घालूया. हा.
आणि मगासपासून होळी शेडून शेडून रोखून रोखून गॉगल लावून शुभम दमलो हा.
गॉगल नाही, चष्मा तो नंबर तो असो माझ्या डोळ्यांच्या.
कोणाच्या? माकडला बाबाच्या की काय?
झाला आता जायच नाही ना, उभी करून जा मग. ए आपली पण आता लगेच जाऊया आपली होळी तोडू.
होय, आपली होळी थोडी होया.
आज राखण्यावर.
ठीक आहे.
अजूनही मंदिरात जर कोण बसले असेल त्यांनी होळी नाही करण्यासाठी होळीच्या खांबाजवळ या.
जवळजवळ होळी उभी.
दोन सुद्धा दोन सुद्धा. हा हा
फायनली मित्रांनो होळी उभी झाली आणि आता हे तुम्ही केलाच सगळ्यांनी म्हणून.
कशी काय झाली?
<laughs> कशी काय ए आडो आडो येऊ नको हा. तर मंडळी अशा प्रकारे आमची गावहोळी इथं उभी करून झाली आणि आता आहे ना आमची मिसतलं तुमची पण करूची आहे ना होळी संध्याकाळी, आणि आमची आताच करूची लागतली.
संध्याकाळी.
तर आजचा व्हिडिओ आपण आता इथेच थांबूया. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि आता होळीच्या आठ दिवसाचे बरेचसे व्हिडिओ येत राहतील आठ दिवसात. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.